सुटल्या. सेमी फायनल 3 सुटला, एक बाद झाला, त्याच्यामुळे दुसरा बाद झाला आणि आड्याला आता चौघांच्यात लढत चालू आहे. खो घालणारे जास्त पुढे जाऊन खो घालू नका. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारले? अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता डिस्को आणि बाजी पड्याला होता फायर आणि गणा. लढत पाहायला मिळाली दोघांच्या मध्ये. आड्याला होता सोन्या ड्रायव्हर कनेरखेडचा आणि पड्याल्या साईडला होता शुभम उर्फ खेचा ड्रायव्हर. लढत झाली बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये. कोणी निकाल घेतला, कोण झाला फायनल आणि कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी. शेवटच्या क्षणापर्यंत कुणीही म्हणायचं नाही मी म्हणून, कारण ही शर्यत आहे. बैल पळला की सर्व काही साध्य. अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली तिसऱ्या सेमीमध्ये. घ्या सेमी फायनल 4चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. 3 साठी कॅमेराचा आधार घेऊन 3चा निकाल दिला जातोय. लेट परंतु कार्यक्रम इथं थेट होणार. काय असेल ते एकदाच. या सेमी 4चे बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि गाड्या उभ्या करा. सेमी 4 मध्ये एकदा भास्कर जाधव बोरगावकरांचा सर्जा.